प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. जीवन प्रबोधिनी विटा संचलित सौ शोभाकाकी बाबर कन्या महाविद्यालय विटा. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार बी ए, बी कॉम व B C A, B C A मुलं आणि मुली एकत्रित प्रवेश. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर व ए I C T E मान्यताप्राप्त कोर्स. खानापूर तालुक्यातील एकमेव कन्या महाविद्यालय. स्वच्छ, सुंदर व प्रशस्त परिसर, अनुभवी तज्ज्ञ मार्गदर्शक, प्रशस्त computer lab, WiFi campus, digital classroom, विविध अभ्यास सहली, औद्योगिक सहली, एन एस एस युनिट, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. आषाढी वारीनिमित्त जिल्हा परिषद शाळा वेजेगावच्या वतीने चिमुकल्यांच्या दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं. दिंडी जिल्हा परिषद शाळा वेजेगाव येथून संपूर्ण गावाला फेरी मारून विठ्ठल मंदिरामध्ये एकत्र आली. त्या ठिकाणी सर्व ग्रामस्थ, पालकवर्ग उपस्थित होते. तेव्हा मुलांनी फुगडी खेळण्याचा आनंद लुटला. मुलांसोबत मोठ्या माणसांनाही फुगडीचा मोह आवरला नाही. वारीमध्ये कोणी लहान नसतो, कोणी मोठा नसतो. वारीमध्ये कोणी उच्च नसतो, कोणी कनिष्ठ नसतो. वारीमध्ये कोणी श्रीमंत नसतो, कोणी गरीब नसतो. सर्वांना एकत्र आणणारी, समतेचा संदेश देणारी ही दिंडी संत महात्म्यांचे शिकवण सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने या दिंडीचे आयोजन करण्यात आलं. जिल्हा परिषद शाळा वेजेगाव येथील छोट्या माऊलींचा दिंडी सोहळा उत्साहात पार पडला. या दिंडीतील छोट्या माऊलींच्या अल्पोपहाराची सोय सरपंच चंपाताई गुरव यांच्यामार्फत करण्यात आलेली. यावेळी अनिल पाटील, गणेश गुरव, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य वसंत खरात, राजू पाटोळे व निलेश पाटोळे यांनी हा सोहळा उत्साहात पार पाडण्यासाठी विविध प्रकारे सहकार्य केले. या कार्यक्रमात जिल्हा परिषद शाळा सर्व स्टाफ दादासू गुरव, रमजान मुल्ला, निलेश पाटील, सिराज शेख यांचेही सहकार्य लाभले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष योगराज देवकर व त्यांच्या सहकार्यांनी दिंडीचे नियोजन पाहिलं. तसेच इतर सर्व शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, ग्रामपंचायत सदस्य व पालकवर्ग यांचे सहकार्य लाभले. त्याबद्दल मुख्याध्यापक विजय चव्हाण यांनी सर्वांचे आभार मानले. Ramesh Jadhav, seven star news, Vita.
आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.